योगेश लोखंडे. मी इयत्ता बारावीमधून बारावीची परीक्षा दिली आणि नीटसुद्धा दोन हजार चोवीसमध्ये दिली. मला माझे नीटमध्ये मार्क्स पाचशे एक्क्याण्णव आले. मी माझे मार्क्स बघितले तेव्हा मला बरं वाटलं, पण जेव्हा मी रँक वाईज बघितलं तेव्हा मला खूप त्रास झाला, कारण मार्क्स जास्ती पडूनसुद्धा रँक एवढी खाली येणं शक्यच नाही. हा फक्त एन टी एमुळे हे हा स्कॅम फक्त एन टी एमुळे झाला. आजपर्यंत सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क असणारे विद्यार्थी जास्तीत जास्त दहा पंधरा, पण सदुसष्ट किंवा सत्तर विद्यार्थी असे नव्हते.
इतर अ, पेपरच्या तुलनेने यावेळेसचा पेपर सोपा होता, हार्ड होता, कसा होता?
सो पेपर सोपा नव्हता,
हां.
पण.
माझं नाव श्रेयस देशमुख. मी आता बारावी शिकलो आणि मी नीटचा पेपर दिला, पण नीटच्या पेपरमध्ये माझे मार्क पाचशे ऐंशी आले. पण ते पाचशे ऐंशी मार्क बघितले पण बरं वाटलं. पण ज्या ज्या टायमाला मी रँक बघितला त्या टायमाला मला अक्षरशः रडू आलं की एवढे मार्क कमी कसं काय? काय झालं सर, सातशे वीसपैकी एक जरी प्रश्न चुकला तरी सातशे सोळा मार्क पडायला पाहिजे होते, पण सातशे सतरा अठरा मार्क पडू पडणे शक्यच नाही. अशी त्यामुळेच ही नीटचा पेपर डबल एकदा व्हावा अशी नम्र विनंती.
काय झालं नेमकं त्यामध्ये?
ती ग्रेस मार्क हे दिलेले गेले आहेत आणि पेपर लीक बी झाला होता, त्यामुळे
काय मागणी आता मग?
तर मागणी आहे अशी की डबल पेपर व्हावा, नाही झालं तर आम्ही इथं आनंद आंदोलनाला बसणार.
नाही झालं तर? ओके.
आम्ही सर्व जिल्ह्याचे सर्व ज्युनियर कॉलेज आणि सर्व विद्यार्थी रस्त्यावर उतरलेलो आहेत, कारण नीट घोटाळा जो झालेला आहे त्यामध्ये आत्तापर्यंत सातशे वीसपैकी सातशे वीस जे मार्क पडलेले होते हे आत्तापर्यंत दोन किंवा तीन विद्यार्थ्यांना पडायचे, पण यावर्षी सदुसष्ट ते अडुसष्ट विद्यार्थ्यांना सातशे वीस मार्क पडलेले आहेत आणि सातशे एकोणीस मार्क, सातशे अठरा मार्क या नीटमध्ये कधीच पडू शकत नव्हते, पण तेही या ह्याच्यामध्ये पडलेले आहेत. तर यामध्ये जे एन टी एने सांगितले आहे की आपण ग्रेस मार्क दिलेले आहेत, पण ग्रेस मार्क कसे दिलेले आहेत याचं काहीच एक्सप्लेनेशन दिलेलं नाही आहे. त्यामुळे हा जो काही घोटाळा आहे हा लवकरात लवकर बाहेर निघावा आणि विद्यार्थ्याचं नुकसान टाळावं यासाठी सर्व विद्यार्थ्याचे असं म्हणणं आहे की परत एकदा नीट एक्झाम व्हावी.